हाय हॅलो नमस्कार, मी Sayali pisal स्वागत करते अजून एक आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झालेली आहे आणि हा जो ब्लॉग आहे ना तो मोस्ट डिमांडिंग आहे. जवळजवळ 4 महिन्यापासूनच्या येणाऱ्या सतत कमेंट म्हणजे रिलेटेड टू श्री आणि फीडिंग ह्या कंटिन्युअस येणाऱ्या गोष्टी होत्या, पण मी तुम्हाला त्या सांगितल्या नाहीत, कारण ज्या गोष्टी केल्या मी ज्या गोष्टी केल्या त्या पूर्णपणे चुकीच्या केल्या आणि लास्ट स्टेजला असं आलं की शेवटी मला डॉक्टरांकडे जावंच लागलं. सगळ्यात मेन असं असतं, म्हणजे सगळ्यांचा समज असा असतो की जर आपण फिडिंग बंद केली आणि जर दूध कमी होण्याच्या गोळ्या घेतल्या तर नेक्स्ट प्रेग्नन्सीच्या वेळेस म्हणजेच नेक्स्ट डिलेवरीनंतर दूध येत नाही, म्हणजे दुसऱ्या बाळाला दूध पुरत नाही. ही सगळ्यात मेन गोष्ट होती जी की मला सगळ्यांकडूनच मी ऐकून होते, कॅम्पमध्ये म्हणा किंवा बाहेरही म्हणा, गोळ्या खाऊ नकोस, असं होईल तसं होईल. त्यामुळे मी तर पहिलं प्रेफर केलंच की गोळ्या नको खायला. आणि त्यानंतर मी असं माझं होतं की श्रीच्या दुसऱ्या बड्डेच्या आतमध्येच मला त्याची फिडिंग बंद करायची आहे. मी बंगालमध्येही एकदा ट्राय केला होता, पण तो माझ्याच्याने नाही पॉसिबल झाला, म्हणजे त्याची फिडिंग बंद करणं नाही पॉसिबल झालं. श्री कसलाच तेव्हा ऐकण्यातही नव्हता. आणि 2 वर्षाच्या आधी बंद करायची हे म्हणजे डॉक्टरांच्या ह्याच्यानुसार कमीत कमी 2 वर्ष तरी द्यायला पाहिजे आणि ते करेक्टही असेल, पण माझ्या मताने 2 वर्षाच्या पुढे मुलांना, 2 वर्षाच्याच मुलांना चांगलंच कळतं. मग कितीही काही केलं तरी मुलांना समजतं की ह्यांनी औषध लावलंय, हे केलंय, ते केलंय, मग ते बसून पुन्हा प्यावं, असं त्यांना सगळ्या गोष्टी समजतात. त्याच्यामुळे मग मला असं होतं की 2 वर्षाच्या आधीच तो 2-3 महिने असताना फिडिंग बंद करायची, जेणेकरून त्याला तेवढंपर्यंत नॉलेज येणार नाही, हे मी ठरवलं होतं. मी बंगालला याचा ट्राय केला पण तो माझ्याकडून झाला नाही. श्रीने हे नाही आणि माझा पण अंत संपला. मग तो एक ट्राय माझा फेल गेला. त्यानंतर मग मी घरी आल्यानंतर त्याची फिडिंग बंद केली. फिडिंग तो लगेचच 1-2 दिवसातच करायचा बंद झाला, एकाच दिवसात फिडिंग बंद करायचा झाला. पण खरी गंमत तर तिथं आली जेव्हा मला त्रास सुरू झाला. मी मेडिकलमध्ये औषधं भेटतात तिथे लावायची, मला पेत नाहीत, मग मी पण तेच केलं, औषध लावलं, नको म्हटला कडू लागतंय, मग तो पिलाच नाही. त्याच्यानंतर नाहीच पिला तो. आणि ते तिथून त्याची ती बंद प्रोसेस आहे ना ती एका दिवसात झाली, पण जो होणारा त्रास होता ना तो खूप माझा भयंकर होता. आणि एखाद्याची सवय अचानकपणे तुटणे ही पण खूप डेंजर गोष्ट आहे. ही मी सगळ्यात मोठी केलेली चूक म्हणा किंवा मूर्खपणा म्हणा, ही अचानक फिडिंग बंद केली. मी तुम्हाला सांगते, अचानक फिडिंग बंद करायची नाही, जी की मी केली. जेव्हा तुम्ही दिवसातनं अगदी दिवसभरात तुम्ही जर त्याला पहिल्यांदा 5 वेळा फीड करत असाल तर नंतर 4 वेळा करा, 3 वेळा करा, 2 वेळा करा, 1 वेळा करा आणि मग फिडिंग बंद करा. म्हणजे जे आपले म्हणतो ना प्रोलॅक्टिन लेवलचं जे सिक्रेशन असतं त्यालाही ते तशा हे होतात आणि ते मग कंट्रोल करायला खूप इझी जातं, जे की माझ्याकडून झालं नाही. त्यामुळे ह्या गोष्टींवर मी आधी कधीच बोलत नव्हते.
आणि तो लगेच बंद झाला. आणि पण त्यांनी मला खूप त्रास दिला, खूप म्हणजे तो 15 दिवस इतका भयंकर त्रास होता ना. मागची आमची सुट्टी इतकी भयंकर होती की जी सांगण्याच्या पलीकडची होती. तो झोपत नव्हता, कारण त्याला दूध पीत पीत झोपायची सवय होती. त्याला झोपवणं म्हणजे मुश्किलीचं काम झालं. रात्रीचे 1 वाजले, 2 वाजले तरी तो झोपत नव्हता, नुसता रडत होता, नुसता रडत होता. मग त्याला झोपण्याचा एकमेव तेव्हा सोल्युशन होतं गाडीमध्ये त्याला बसवणं, म्हणजेच फोर व्हीलरमध्ये आणि फिरवून आणणं. म्हणजे एक अगदी गाडी चालू करेल, एकच 5 मिनटं चालवली की तो झोपत होता, पण असा तो झोपतच नव्हता. आम्ही एक 10-15 दिवस त्याला तसं झोपवलं असेल, पण तो इतका रडला असेल ना की मी तुम्हाला ते सांगू शकत नाही. आपल्याहून समजायचं, एखाद्याची सवय जर अचानकपणे बंद केलं तर काय होईल. तर मी तुम्हाला सगळ्यात पहिली गोष्ट सांगितली, ह्या मी केलेल्या चुकी होत्या. त्यानंतर माझी चेस्ट खूप जड झाली, म्हणजे अगदी मला गाठी वगैरे पण जाणवायला लागल्या. पहिला आठवडा मला काहीच नाही जाणवलं, म्हणजे जी ती जड झाली होती ना ती माझ्या कंट्रोल लेवलमधली होती जड झालेली. पण नंतर दुसरा मी मूर्खपणा केला, म्हणजे आपण म्हणतो ना दूध पिळून काढणे, तो केला. तो एक माझा दुसरा महामूर्खपणा ठरला. जेवढं दूध आपण बाहेर काढू तेवढंच ते आतमध्ये तयार होतं. आठवड्यापर्यंत माझं ओके काम होतं, त्यानंतरचं सगळं माझं काम बिघडलं, कारण मी पिळून काढलं. आणि ह्या गोष्टी तुम्ही नका करू. सगळ्यात आधी तर मी सांगेन, पहिला डॉक्टर प्रेफर करा, डॉक्टरांसोबत ह्या गोष्टीशी डिस्कस करा, गायनाकोलॉजिस्टसोबत, आणि त्यानंतर तुम्ही ह्या गोष्टी करा. ह्याच्यात त्याचं ऐकून काहीच करू नका, जे की मी केलं, कारण प्रत्येकाची बॉडी वेगळी असते आणि प्रत्येकाचं सगळंच वेगळं असतं. सो तुम्ही ह्या गोष्टी आवर्जून करा. त्यानंतर मग मी दूध पिळल्यानंतर मला खूप जास्त त्रास झाला. जे नंतरचं दूध हे झालं ते खूपच जास्त झालं आणि छाती एवढी कडक झाली ना, असं वाटत होतं की इथे असे कुठेतरी दगड वगैरे लावलेले आहेत आणि दूध असं ते साठून वगैरे मग ते गाठी व्हायचे पण चान्सेस असतात, जे की खूप रिस्की असतात, त्याचा कॅन्सरही होतो. मग मी नंतर त्याला मग पाजायचा परत प्रयत्न केला. मी असं ठरवलं की जाऊ दे, मी नंतर त्याची फिडिंग बंद करेल, आता मला सहन होईना. मी त्याला पाजत होते, पण तो तेव्हा प्यायचा तुटलेला, तो पित नव्हता. आणि रात्रीचा तर आमचा खेळ चालूच होता, दिवस कसा बसा जायचा, पण रात्री तो गाडीशिवाय झोपतच नव्हता. मग नंतर तो प्यायना झालाय, मग आता काय करायचं काय करायचं म्हणून तो मी पिळून काढायचा कारभार केलता. मग शेवटी एक स्टेज अशी आली की मग मी, आणि जो हा त्रास होता तो माझ्या सहनशक्तीचा बाहेरचा होता, मला सहन होत नव्हतं. मग मी माझी आई म्हटली, म्हणजेच माझी मम्मी म्हटली की हॉस्पिटलमध्ये जा.
काय डॉक्टर देतील त्या गोळ्या खा, दुसऱ्या वेळेस तेव्हाचं तेव्हा बघू. कारण सगळं हेच म्हणत होते की गोळ्या खाल्ल्यानंतर नेक्स्ट ह्याला असं होतं, तसं होतं, हे होतं, ते होतं. आणि मग मी शेवटी डॉक्टरांकडे गेले. डॉक्टरांनी मला गोष्टी विचारल्या, तू फिडिंग बंद कशी केली, आधी किती वेळा हे करत होती, नंतर किती झालं. माझं झालं अचानक बंद केली, कारण मला एक होतं की ह्या सुट्टीतच बंद करायची, बंगालमध्ये श्री ऐकत नाही आणि छाती एवढी जड होते की त्याचा चुकून हात पाय लागला तर असं होतं की डोक्यात मुंग्या निघतात, एवढं डेंजर काम होतं. मग ही सगळ्यात माझी मी सांगितलं पहिली गोष्ट जी की चुकीची होती. आता काय
तुझं चालू दे की.
<laughs> आणि त्यानंतर मग त्यांनी सांगितलं की ही जी गोष्ट केलेली आहे ती चुकीची आहे, अशा गोष्टी नाहीत व्हायला पाहिजेत. त्यानंतर म्हणजे जे आपण हे करतो ना, जे कपडे घालतो ते पूर्णपणे टाईट घालायचे कपडे त्या पिरियड्समध्ये म्हणजे जेव्हा तुम्ही केव्हा बंद करत असाल ना त्या पिरियडमध्ये जे म्हणजे इनर गार्मेंट्स असतात ना त्या गोष्टी खूप टाईट घालायच्या, जेणेकरून ते तिथेच हे होतं, म्हणजे त्याच्यावर हे दबलं जातं आणि ते जे सिक्रेशन आहे ना ते थांबतं. तर ह्या 2-3 गोष्टी सांगितल्या. त्यानंतर मला त्यांनी गोळ्या वगैरे दिल्या आणि मग माझ्या 2 दिवसानंतर मी नॉर्मल सिच्युएशन म्हणजे माझं जे होतं ते नॉर्मलला आलं, पण शेवटी मी गोळ्या खाल्ल्याच. आणि ह्या ज्या होत्या त्या माझ्याकडून झालेल्या चुका होत्या ज्या की तुम्ही करू नका असं मी सांगेन. आता याच्या पलीकडं आणि ज्या मी केल्या त्याही मी तुम्हाला सांगितल्या आणि मला हे माहीत नव्हतं आणि ह्या गोष्टी मला कोणीही सांगितल्या पण नव्हत्या की एकच होतं डॉक्टरांकडे गेले की डॉक्टर गोळ्या देतात आणि नेक्स्ट प्रेग्नन्सीला त्याचा प्रॉब्लेम होतो, सगळेजण हेच सांगत होते. आणि कोणी सांगत होतं की दूध पिळून काढलं नंतर यायचंच बंद झालं, पण ह्या सगळ्या गोष्टी चुकीच्या आहेत हे मला डॉक्टरांनी सांगितलं. त्यामुळे मी तुम्हाला अजूनही सांगतेय, तुम्ही कोणत्याही ही गोष्ट करताना डॉक्टरांना आधी विचारा, कारण प्रत्येकाचं शरीर वेगळं असतं, प्रत्येकाचा अनुभव वेगळा असतो. आणि जर गाठी वगैरे झाल्या, दुधाच्या गाठी वगैरे इथे इथे होतात इथे, तर गाठी झाल्या तर ते खूप रिस्की काम असतं, ते कदाचित कॅन्सरचंही काम असू शकतं. एवढीशी चुकी खूप मोठ्या स्टेजपर्यंत घेऊन जाऊ शकते. त्यामुळे सगळ्यात आधी फिडिंग बंद करताना हळूहळू हळूहळू करा, अचानक फिडिंग बंद करू नका. फिडिंग बंद केल्यानंतर जे आतले कपडे आहेत ते टाईट घाला, त्यानंतर दूध पिळून काढू नका. ही सगळ्यात मोठा मूर्खपणा आहे. जेवढं तुम्ही दूध बाहेर पिळून काढा किंवा काहीही करा ते तेवढंच दूध आतमध्ये हे करणार. लोकांच्या सांगायचे जर भाषेत झालं तर ते दूध आटलं पाहिजे असं म्हणतात, जळलं पाहिजे आतल्यातच, तर तो त्याच प्रकारे झालं, दूध बाहेर नाही आलं पाहिजे, त्या आतल्यातच राहिलं पाहिजे. ह्या गोष्टी प्रेफर करा. आणि बाळाचं बंद करायचं तर श्री लगेचच बंद झाला, ते म्हणजे त्या औषधामुळं. आणि राहिला विषय झोपायचा, तर मग आम्हाला गाडीशिवाय पर्याय नव्हता. आम्ही त्याला 15 दिवस गाडीतच झोपवलं. नंतर मग तो थोडा थोडं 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 मग बेडवर झोपायला शिकला. असं काहीसा आमचा हा प्रवास होता. प्रवास तसा सुखाचा नव्हता, कारण ते 15 दिवस अजूनही आठवले ना तरी अंगावर काटा येतो. माझे तर हाल होतच होते, म्हणजे माझा तर त्रास होतच होता. त्यासोबत श्रीचा तो भयानक त्रास, म्हणजे त्याची रडारडी ती बघून मला इतकं वाईट वाटत होतं ना की आपलं बाळ आपल्याकडे काहीतरी मागते किंवा आपल्यासाठी कडं आहे त्याच्यासाठी एवढं रडतंय, पण ते आपण त्याला देऊ शकत नाही. यासारखं दुर्दैव नाही आहे, पण त्या गोष्टी पण खरंच गरजेच्या आहेत आणि वेळेत होणं गरजेचे आहेत. सो तुम्ही ह्या गोष्टी काळजी करा. आणि मी पुन्हा एकदा सांगेन, तुम्ही डॉक्टरांना आधी रेफर करा, त्यांना सगळ्या गोष्टी सांगा, ते तुम्हाला सांगतील की असं करा तसं करा. मी काहीच तसं न केल्यामुळे मला गोळ्या खायची वेळ आली, पण तुम्ही जर आधीच तसं व्यवस्थित केलं तर कदाचित तुम्हाला गोळ्या खाण्याची वेळ नाही येणार. त्यामुळे ह्या गोष्टी खूप काळजीपूर्वक करा. याचं त्याचं कोणाचंही ऐकून काहीच करू नका. मी सांगते, माझंही ऐकून काहीच करू नका, तुम्ही डॉक्टरांकडे जाऊन घ्या. तर I hope तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे क्लिअर झाले असतील. तर आजचा ब्लॉग कसा वाटला तेही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, भेटूयात अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला कनेक्ट राहा. आपण डेली तर नाही जमणार, पण जसे जसे पॉसिबल होत आहेत तसे तसे ब्लॉग घेऊन येण्याचा प्रयत्न नक्कीच करू. तर भेटूयात अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.